थंडीचे दिवस आहेत, मस्त कांदा भजी बिजी सांग ना मस्त.
ए, पाय काढ.
का- कांदा भजी बिजी मागव मस्त. आता जाऊ दे ना, त्यांना मी बोलू ना आपण. गायकवाड साहेबांना बोलू थांब ना आता ते. काहीतरी चहा पाणी नाश्ता बिष्टा सोय करा आता मस्त.
असं हे सगळे उभे असताना फोटो घे.
तिकडेच होती.
ही बातमी बीबीसी मराठीने दिली होती आधी.
ठीक आहे.
पीक विमा भरेल ना त्याच्यामुळे तुझी त्याचा हरभरा तपास आला तुझे हरभरा पेरलं का नाही? पीक विम्याचे पीक विमा भरेल ना रे, पीक विमा सर्वे करायला.
मौजे अंचरवाडी शिवारात ये येथे एक कोरियन हवामान सदृ हवामान सदृश्य यंत्र प पडलं. या संदर्भात आम्ही तहसीलकडून अहवाल मागितला असता सदर अहवाल नागपूर हवामान विभागाकडे पाठवण्यात आला. त्यांनी सांगितल्यानुसार सदर यंत्र हे हवामान विभागाकडूनच सोडण्यात आलेलं असून ते स एका संगणकीय प्रणालीला जोडलेलं असते आणि त्याचा यूज एकाच वेळेस होतो. नागरिकांनी या संदर्भात कोणतीही अफवावर विश्वास ठेवू नये असं आवाहन करण्यात येत आहे. तसेच या यंत्राचा उपयोग हवामान दैनंदिन हवामानाचा अंदाज घेण्यासाठी आकाशात सोडलेले असते. तरी प्रशासनाच्या वतीनं नागरिकांनी या कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. जर असे आढळल्यास संबंधित तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावा.